Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सहावीचा पाठ चौथा अपूर्णांकांवरील क्रिया शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच तेरा सोडवून पाहणार आहोत. तर सराव संच तेरा मधील पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांचे गुणाकार व्यस्त लिहा. यामध्ये आपल्याला पाच संख्या दिलेल्या आहेत आणि त्याचे आपल्याला गुणाकार व्यस्त लिहायचे आहेत. तर आपण इथे दिलेल्या संख्या आणि गुणाकार व्यस्त असा एक कॉलम इथे तयार करून घेतलेला आहे. आता आपण काय करूयात, या संख्या दिलेल्या संख्यांचा गुणाकार व्यस्त आपण ते लिहूया. तर सातचा गुणाकार व्यस्त काय असेल, तर सात म्हणजेच काय, सात छेद एक असं असतं. म्हणून याचा गुणाकार व्यस्त काय येईल, एक छेद सात. अकरा छेद तीन याचा गुणाकार व्यस्त काय होईल, तीन छेद अकरा. म्हणजेच काय, अंशस्थानची संख्या ती छेदस्थानी येईल आणि जी छेदस्थानी संख्या आहे ती अंशस्थानी जाईल. म्हणजेच काय होईल, त्या दिलेल्या संख्येचा तो गुणाकार व्यस्त असेल. पाच छेद तेराचा गुणाकार व्यस्त काय येईल, हा बरोबर आहे, काय आहे, तेरा छेद पाच. आता दोनचा काय येईल गुणाकार व्यस्त, काय होईल, एक छेद दोन. आणि सहा छेद सातचा गुणाकार व्यस्त काय होईल, सात छेद सहा. Very good. तर आपण किती पटकन सोडवलं नाही सगळं. चला आता दुसरा प्रश्न पाहूया. यानंतर दुसरा प्रश्न आहे, खालील अपूर्णांकांचा भागाकार करा. यामध्ये सुद्धा आपल्याला चार उदाहरणे दिलेली आहेत. तर पहिलं उदाहरण काय आपलं, दोन छेद तीन भागिले एक छेद चार. आता यांचा भागाकार आपण कसा करणार, तर अपूर्णांकाचा भागाकार म्हणजेच काय असतो, उलटून गुणाकार असतो. पाहूयात कसा तो आपण. इथे काय होईल, दोन छेद तीन आहे तसे येईल. आता भाग भागाकार आहे तर ह्या भागाकारच्या जागी काय होईल, ते गुणाकाराचं चिन्ह येईल. आणि एक छेद चार आहे त्याचा आपण गुणाकार व्यस्त घेणार, म्हणजेच काय होईल, चार छेद एक. आता इथं काय होईल, अंशाचा अंशस्थानी आणि छेदाचा छेदस्थानी गुणाकार होईल, म्हणून दोन गुणिले चार छेद तीन गुणिले एक बरोबर काय होईल, चार दुनी आठ आणि तीन एक्के तीन. झाला आपला भागाकार. आठ छेद तीन हे काय आहे त्याचं उत्तर आहे. यानंतर पुढचं उदाहरण पाहूयात. पाच छेद नऊ भागिले तीन छेद दोन म्हणजेच काय होईल, पाच छेद नऊ गुणिले दोन छेद तीन. तर इथे सुद्धा काय होईल, अंशाचा अंशस्थानी आणि छेदाचा छेदस्थानी गुणाकार होईल, म्हणून पाच गुणिले दोन छेद नऊ गुणिले तीन बरोबर पाच दुनी दहा नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजेच दहा छेद सत्तावीस हे आपलं काय असेल, उत्तर असेल. यानंतर तीन छेद सात भागिले पाच छेद अकरा, तर इथे सुद्धा काय होईल, तर तीन छेद सात गुणिले अकरा छेद पाच बरोबर तीन गुणिले अकरा छेद सात गुणिले पाच बरोबर काय होईल, अकरा त्रिक तेहतीस आणि साता पाचे पस्तीस, म्हणजेच तेहतीस छेद पस्तीस हे आपलं काय असेल, उत्तर असेल. यानंतर चौथा प्रश्न काय आहे, अकरा छेद बारा भागिले चार छेद सात म्हणजेच काय, अकरा छेद बारा गुणिले सात छेद चार बरोबर काय होईल, अकरा सती सत्याहत्तर छेद बारा, बारा चौक काय होईल? अठ्ठेचाळीस. म्हणजेच काय? सत्याहत्तर छेद अठ्ठेचाळीस हे आपलं उत्तर असेल. तर लक्षात आलं तुमच्या, आपण ह्या भागाकारची उदाहरणे कशी सोडवली ती. भागाकार म्हणजेच काय? उलटून गुणाकार. भागाकाराच्या जागी आपण तो गुणाकारचं चिन्ह घेतलं आणि ज्या संख्येने आपण त्याला भागणार आहोत ती संख्याचा आपण काय केला? गुणाकार व्यस्त लिहिला आणि अंशांचा अंशस्थानी, छेदाचा छेदस्थानी गुणाकार इथं लिहिलेला आहे. अशा पद्धतीने आपण गुणाकारची उदाहरणे सुद्धा सोडवलेली आहेत. यानंतर तिसरा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानमध्ये चारशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यांनी सेवाग्राम या गावाचा बेचाळीस छेद पंच्याहत्तर भाग स्वच्छ केला, तर प्रत्येक विद्यार्थ्याने सेवाग्रामचा किती भाग स्वच्छ केला? तर या प्रश्नाला इथे स्टार केलेला आहे, याचा अर्थ हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा आलेला आहे. चारशे वीस विद्यार्थ्यांनी सेवाग्रामचा बेचाळीस छेद पंच्याहत्तर भाग स्वच्छ केला, ही माहिती आपल्याला प्रश्नामध्येच दिलेली आहे. म्हणून एका विद्यार्थ्याने स्वच्छ केलेला भाग आपण ते काढूयात. एका विद्यार्थ्याने स्वच्छ केलेला भाग बरोबर काय होईल? बेचाळीस छेद पंच्याहत्तर भागिले चारशे वीस. आता भागिले चारशे वीस म्हणजेच काय होईल? बेचाळीस छेद पंच्याहत्तर गुणिले एक छेद चारशे वीस. आता इथे काय होईल? बेचाळीसने चारशे वीसला भाग जाईल, म्हणून काय होईल? बेचाळीस एक्के बेचाळीस आणि बेचाळीस दहा चारशे वीस. बेचाळीसला दहाने गुणलं तर काय होईल? बेचाळीस दहा चारशे वीस किंवा बेचाळीस एके बेचाळीस आणि हा शून्य आपण आहे तसा इथे लिहिला तरी चालेल. म्हणजेच काय होईल आता? एक गुणिले एक होईल आणि पंच्याहत्तर गुणिले दहा बरोबर काय होईल? एक छेद सातशे पन्नास. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने सेवाग्रामचा एक छेद सातशे पन्नास भाग स्वच्छ केला. तर अशा प्रकारे आपला सराव संच तेरा देखील पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.